चल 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 चल. तर मित्रांनो, मी आता चाललोय, मी आलोय मुंबई सेंट्रल. आता पुढे आता आलोय मी चर्नी रोड स्टेशनला आणि भाऊ भाऊ भेटतोय पुढे. काय काय काय
ठीक आहे, बोचके घेऊन गेली. मार्केट चालू आहे का विचार?
काय म्हणतो भाऊ?
नाही, उशीर झाला तुला.
उशीर उशीर झाला. आलोय बघ, आलाय बघ किती स्पीड मध्ये मी.
चल, दीड तास झाला.
तर आता आम्ही आलोय मरीन लाईन नाही, कुठे आलोय?
हम्म, विचारले.
चर्नी रोडला. तर तर आम्ही हा माझा दादा, मी त्याचा भाऊ.
हा माझा दादा, मी ते- मी त्याचा भाऊ, दोघे आपण भाऊ भाऊ.
विलास भाऊ, तर आता आपण कुठे चाललोय?
आपण पहिला भुलेश्वर मार्केट, नंतर नलबाजार, अं, गणपतीची शॉपिंग करायला.
हम्म बर, ओके. गणपती शॉपिंग करायला ना आता आपण.
हा, धूप अगरबत्ती तिकडे स्वस्त मिळतात.
ओके, मग चर्नी रोडला आपण उतरलो ना.
हो.
चर्नी रोडचा चर्चगेट शाळेचा पहिला ब्रिज उतरून खाली आलो.
हा, बरोबर.
तिथे ते घर बघितलं, जे एकदम कोकणातलं हे देतं आहे की नाही, मग ते पकडून आपण चाललोय पुढे, है ना.
हा. हा, बरोबर.
चला सोबत राहा, व्हिडिओ कंटिन्यू करा, दाखवतो तुम्हाला काय काय घेता आहे की नाही.
हा हा.
आता आम्ही आलो इथे, अंडरग्राऊंड मेट्रोचं काम चालू आहे. बेकार ट्रॅफिक, बेकार ट्रॅफिक, काहीतरी झालं मॅटर. प्रमाणे ट्रॅफिक, प्रचंड ट्रॅफिक इथे असतं. गाड्या आणू नका, चालत या आमच्यासारखे.
गणपती गणपती दाखव.
हिला अरे हाच गणपती, हा गणपती बाप्पा आपला कुठचा आहे माहित नाही, कुठचा आहे दादा? हे गणपती कुठचे आहे? चंदनवाडी. हे गणपती बाप्पा चंदनवाडीचे आहेत.
चंदनवाडीच्या समोरून दर्शन घ्या. मला कुठे जात नाही.
आज आजच मी हा गणपती बाप्पाची पोस्ट पाहिली आणि आमच्या समोर Ganpati Bappa, Ganpati Bappa.
Morya.
आम्ही पाहिला चंदनवाडीचा गोड गणपती, मस्त होता ना? एक इकडे बघ, पृथ्वीवरती होता.
हा छान, पृथ्वीवरती होता,
आता बोल, काय म्हणत होता?
शेषावरती पृथ्वी डोळे आणि पृथ्वीवरती गणपती नाचे.
हा हा गण बोला Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya.
चंदनवाडीचा गोड गणपती म्हणून प्रसिद्ध असलेला.
फेमस
आता आम्ही गणपती बाप्पाचं आगमन पाहिलं. तुम्ही व्हिडिओ बघाच पुढे थोडासा. चला आता जाऊया मार्केटमध्ये. हे आहे जुनं जुने ब्रिटिशकालीन बिल्डिंग्स ह्या आणि ह्या आताच्या नवीन
ही टॉवर बांधतात ते पंचावन्न.
टॉवर. यस, त्या फणसवाडीतून क्रॉस झालोय. फणसवाडी एवढी डेव्हलप झाली आहे ना, काय सांगू तुम्हाला. हे बघा, नुसत्या बिल्डिंगाच बिल्डिंगा.
हा
आणि हे गणपती बाप्पांसाठी डेकोरेशन सगळं चालू आहे ना. आता आम्ही भुलेश्वर मार्केटमध्ये शिरतोय.
शिरलो.
इथे शेअरिंगची मला वाटतं लाईन आहे ही. आणि ह्या टॅक्सी तुम्हाला चर्नी रोड किंवा चर्चगेट साईडला जातात मला वाटतं.
हा भुलेश्वर मार्केट चालू आहे.
भयंकर लाईन आहे.
संडेला आम्ही घाबरलो होतो, बंद असेल पण चालू आहे.
आम्हाला वाटलं बंद असेल पण नाही, चालू आहे. चला सोबत राहा.
नो टेन्शन सगळ्यात.
आता आम्ही आलोय बघा शेट्टे जनरल स्टोअर भुलेश्वर रोडला. भुलेश्वर चालू झालेला आहे. आता आम्ही बघूया कुठे जातोय. विलास भाऊ कुठे नेतोस रे आम्हाला?
भुलेश्वर मार्केट, आपण भुलेश्वर मार्केटमधून आपण नळ बाजारला चाललो.
ओके चालेल, चला नल बाजारात जाऊया. भुलेश्वर मार्केटवरून दूध बीध घ्यायला बघूया जाऊया. चला सोबत राहा.
तोरणं बघूया भुलेश्वर मार्केटला.
चला ठीक आहे. हे चांगले चांगले वाज मस्त वाजतंय. तर आम्ही इथे आता टाळ घेतलेला आहे. हे दुकान तुम्हाला दाखवतो कोणतं आहे. हे बघा, सिद्धिविनायक पूजा भंडारमधून आम्ही टाळ घेतले, एक जोडी, दोन जोडी घेतले ॲक्च्युली. चला ठीक आहे, तीन. आता आम्ही पडद्याच्या दुकानात आलोय. सीनवाला पडदा घेतलेला. आता आम्ही चाललोय नेक्स्ट मार्केट. सी न्यालचंद चंदन टेक्स्टाईलमधून आम्ही पडदा घेतला. हे मित्रांनो मंदिर आहे, जैन मंदिर. आता काहीतरी फोनवर बोलतोय, माहीत नाही काय कोणाशी बोलतोय, जाम डील करतोय. आणि हे तुम्ही बघा कुर्ते वगैरे. तर आता आम्ही थोडीशी शॉपिंग केलेली. आता हे मंदिर आहे, श्रीनाथ मंदिर आहे, तिथे आलोय.
हे गणपतीचं मंदिर.
हे इथे गणपतीचं मंदिर पण आहे.
हे बघा गणपती बाप्पा दिसले. हे बघा गणपती बाप्पा बोला मोरया. चला विलास भाऊला रस्ता विचारायचा नाही, माहिती आहे ना रे रस्ता? हां हां माहिती आहे रस्ता. आता आम्ही चाललोय नल बाजारात, सीपी टँकला आलोय. आता खूप वर्षापूर्वी मी या साईडला होतो कामाला, आता पुन्हा आलोय खरेदीसाठी. सोबत राहा, व्हिडिओ बघा, कंटिन्यू करा. नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आम्ही आलोय फाईन डेकोरला, काही P V C tiles, सनफ्लेम, आपल्या हे कार्पेट वगैरे बघायला. भाऊ फोनवर बोलतोय, बघूया घेतोय नाही घेतोय. कार्ड तर घेतलंय. चला सोबत राहा, बघा पुढे. आता आम्ही आलोय नल बाजारात आणि तुम्ही बघताय गणपतीसाठीची तयारी जोरदार झालेली आहे. तुम्हाला गणपतीसाठी हार किंवा धूप हे सगळं इकडे स्वस्त मिळतं. बघूया किती स्वस्त मिळतं ते. हे रांगोळीचं आहे आणि हा धूप वगैरे आहे. दोनशे पस्तीस गाला नंबरमध्ये
गाडी नाही घेत.
ते आलात की हे काका ज्यांच्याकडून आम्हाला धूप, अगरबत्ती, कापूर, गणपतीचं जे पण सामान आहे एकदम होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. या आणि या शॉपला व्हिजिट करा. काय विलास भाऊ घेतोच आहेस ना?
हो घेऊया.
हां हो, मग काय काय घेतलंस तू?
धूप घेतला, कापूर घेतला दोनशे.
हम्म
हा हा ही मस्त क्वालिटी आहे.
आहे ना,
हम्म. हम्म.
धूप कापूरचं हे होलसेल रेटमध्ये आपल्या ब्लॅक फॉरेस्ट वगैरे अगरबत्त्या आणि हे काय आहे फक्त पूजेसाठी तूप वगैरे आहे आणि अगरबत्ती, तेल वगैरे सगळं मिळतं या दुकानात.
ते अगरबत्ती घेतलेली. धूप किती कसं आहे?
हे मालक आहेत. नमस्कार. बोला. तर तुम्ही या, या दुकानाचा नंबर आहे मीरा दातार परफ्यूम वर्क पंचावन्न नंबर. ठीक आहे मित्रांनो, होलसेलमध्ये आहे. तर या दादांना भेटा आणि गणपतीसाठीचं सामान इथून तुम्ही घ्यावा. बोला. आम्ही इथून घेतलंय धूप, अगरबत्ती, कापूर आणि ओला धूप पण घेतलाय आणि गुलाल वगैरे पण घेतोय. R H K Kotwal company आणि हे आपले मालक. नमस्कार. तर गणपतीचं सामान इथे एकदम चांगल्या दरामध्ये तुम्हाला मिळेल. विलास भाऊ काय काय घेतलंस? धूप, अगरबत्ती?
धूप अगरबत्ती सगळं ते तिथे घेतलं तेच इथे घेतलं.
हो. तर हे बघा, हे पण तुम्हाला इथे अबीर गुलाल वगैरे मिळेल, हळद पण मिळेल, कापूर, जे काय हवं तर तुम्ही या आणि घ्या.
आता आम्ही गोल देऊळ कुंभारवाडा इथे आलेलो आहोत. आणि विलास भाऊ, आपली शॉपिंग झाली का?
शॉपिंग झाली मस्त पैकी, एन्जॉय.
एन्जॉय केलेला आहे.
हा,
आता आमची देवबाबा देवबाप्पाची शॉपिंग झालेली आहे. आता देवल गोल देऊळ जवळ आलोय आम्ही, हे बघा.
तिथून समोरून गणपती
आणि शॉपिंग झाले. गणपती बाप्पा वाटते येत आहेत, आगमन आहे चालू आता संडे असल्यामुळे. तर आता आम्ही चाललो ग्रँट रोडला, एस व्ही पी रोड. चला आमच्या सोबत राहा, अजून बघा काय आम्ही दाखवतोय. आणि इकडून आम्ही आलो, आता इकडून चाललोय ग्रँट रोडला. चला, आहे चांदणी सुपर चित्रपटगृह. तर आता आम्ही आमच्या भाऊंच्या काकांचं दुकान होतं मोहनलाल मिठाईवाल्याचे इथे, ते पाहिलं. काय गेलं भाऊ, आता आपण कुठे चाललोय? ग्रँट रोड स्टेशनला ना?
स्टेशन.
चालत चालत बोचके आहे हातात, पिशव्या घेऊन चाललोय. आता आम्ही आलोय एका हॉटेलमध्ये ग्रँट रोडला. तर बघूया, व्हेज बिर्याणी मागवले भाऊने, ती आम्ही खाणार आणि मग घरी जाणार. हा कॅफेचं ॲटमॉस्फिअर. रात्रीचे वाजले दहा आणि आता आम्ही आता चाललोय घरी. ग्रँट रोड स्टेशनवरून थोडासा नाश्ता केला आणि आता घरी जातोय. चालला, चल बाय, चल बाय. आता उतरलोय मी बोरिवली स्टेशनला. हा, आता जिना चढून चढून वरती जाणार. भीमसेनी कापूर, साधा कापूर, अगरबत्ती, ब्लॅक आणि हे छोटे धूप, अबील गुलाल, असं सगळं सामान मी घेतलं आहे.
तुम्ही सामान पाहिलंच असेल. I hope हा तुम्हाला व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.